Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
जबरी चोरी आणि घरफोडी करणारे एक हजार एकशे पंच्याहत्तर टोळींच्या मुख्य प्रमुखास त्यांच्या साथीदारांसह दरोडा विरोधी पथकाने घेतले ताब्यात. दोन लाख दोन हजार के रुपये किमतीचे चार पिस्टल, चार काडतुसे आणि चार रिकाम्या पांगुळ्या तसेच दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमती सोन्याचे आणि चांदीचे दागिने, चार लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या आठ मोटरसायकल असा माल जप्त केलेला आहे. एकूण सतरा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. काही दिवसांपासून पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीत मोटरसायकलवर हवेत अग्निशस्त्र फिरवून इंस्टाग्रामवर रील तयार केल्याने गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच त्यांनी कपड्याचे दुकानात जाऊन अग्निशस्त्रांचा धाक दाखवून कपडे जबरदस्तीने चोरी केले होते आणि याबाबत चिखली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला असून त्या अनुषंगाने शोध घेत असताना पोलीस अंमलदार गणेश सामंत, आशिष बनकर, विनोद वीर यांना बातमी मिळाली की चार गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला आरोपी सुशील उर्फ बारक्या भरत गोरे हा कुदळी गाव परिसरात एका खोलीमध्ये त्याच्या साथीदारांसह पिस्टल सोबत बाळगून राहत असल्याची बातमी प्राप्त झाली आणि त्या अनुषंगाने दरोडा विरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून थरारकरित्या पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना नमूद आरोपी सुशील उर्फ बारक्या भरत गोरे आणि त्याचा साथीदार अक्षय प्रभाकर कनसे यांना ताब्यात घेतले आणि त्यांना ताब्यात घेतेवेळी त्यांच्याकडील दोन गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, चार रिकाम्या पुंगळ्या मिळून आल्याने त्यांच्या विरोधात म्हाळुंगे पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवड गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक सह एकशे पस्तीस प्रमाणे अन्वये गुन्हा रजिस्टर करून त्यांना अटक करून पुढील तपास सुरू केला असून त्याचे साथीदार दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्याच्याकडील दोन पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, दरोडा विरोधी पथक, गुन्हे शाखा हे करत आहेत. सदर गुन्ह्याचा कौशल्यपूर्वक तपास करून आरोपी सुशील उर्फ बारक्या भरत गोरे आणि त्याचे साथीदार नमे अक्षय प्रभाकर कणसे आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक यांच्यासोबत पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरात जबरी चोरी, घरफोडी, मारामारीसारखे अनेक गुन्हे केले असल्याने तपासादरम्यान निष्पन्न झालेले असून चोरी करून मिळवलेल्या पैशातून मध्य प्रदेश येथे येऊन गावठी पिस्तूल विकत घेतल्याचं निष्पन्न झालं आहे.
टोळी प्रमुखाला अटक केलेली आहे. नेमकी काय कामगिरी, किती लाखाचा माल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि पिस्तूल आणि काडतुसं काही जप्त केलेली आहे?
मागं एक सोशल मीडियावरती शहरामध्ये काही युवक मोटरसायकलवरती हातामध्ये वेपन दाखवत असल्याचा व्हिडिओ आला होता. त्याचबरोबर एक चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका दुकानामध्ये जबरीने कपडे वगैरे चोरून नेण्याचा एक गुन्हा दाखल झाला होता, त्याच्यामध्ये पिस्टल दाखवलं होतं.
अशा प्रकारच्या गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखेच्या वतीनं समांतर रीतीने सुरू होता. त्याच्यामध्ये आमच्या दरोडा विरोधी पथकानं दोन आरोपी मेजर जे आहेत त्यामधले निष्पन्न केले होते. एक तर सुशील गोरे नावाचा आरोपी आहे आणि दुसरा त्याचा साथीदार कंसे नावाचा आरोपी आहे. या दोघांच्याकडे केलेल्या तपासामध्ये त्यांनी जवळजवळ चौदा ठिकाणी घरफोड्या केल्याचं निष्पन्न झालं आहे. त्याचबरोबर आठ मोटरसायकल चोरलेल्या त्यांनी तपासामध्ये माहिती दिलेली आहे. त्या आरोपींच्याकडून चार वेपन, चार राऊंड आणि चार एम टी केसेस जप्त केलेले आहेत. एकूण जवळजवळ सतरा लाख बासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आरोपींच्याकडनं आतापर्यंत मिळालेला आहे.
नेमकं अ, चोरी करण्याचा नेमका उद्देश काय असायचा आणि कशा पद्धतीची ही चोरी करायची?
याच्यामध्ये दोन प्रकारच्या चोऱ्या त्याच्याकडे सध्या दिसून येतात. एक तर घरफोडीच्या चोऱ्या आहेत आणि दुसऱ्या मोटरसायकलच्या चोऱ्या आहेत. आणि एक मगाशी मी जसं सांगितलं त्याप्रमाणे चिखली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दुकानदाराला शस्त्राचा धाक दाखवून कपडे चोरीचा, म्हणजे हे सर्व पैसे म्हणजे चैनी करण्यासाठी वगैरे अशा उद्देशानंच ते हे सर्व प्रॉपर्टी ऑफेन्सेस करत आहेत हे असं दिसून आलेलं आहे.
जे आरोपी आहेत त्यांचं नेमकं अ, भूतकाळ काय आहे, उच्च शिक्षित आहेत की रेकॉर्डवरचे?
याच्यामधला जो मेन आरोपी आहे सुशील उर्फ बारक्या गोरे हा जुवेनाईल असल्यापासून सक्रिय आहे आणि त्याच्यावरती पूर्वीसुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि एकंदरीतच त्यांची पार्श्वभूमी ही थोडी गुन्हेगारीकडे झुकल्याचे दिसून येते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.